या साईडला आपला कल्लू वापस आला, पुरा लॉस मध्ये गेला आणि वापस दुकानावर आलेला आहे. आज तर कसा
वाव बाबू बाबू
चला चाललो दुकानावर. सकाळचं वाजले सात वाजले, पण सकाळचा नजारा असा वाटतं की पाणी पडन, सेम असाच नजारा वाटतं सेम. फुला बघा मस्त सुंदर सुंदर अशी फुला आलेली आहेत आपले मोगऱ्याला. सॉरी गुलाब आहे जो इकडं मोगला मोगरा गुचक्या लागल्या सकाळ, कोण आठवण करतं का माहीत. चला मालाची गाडी आली तर पहिले माल उतरून जाव, आस्ते आस्ते माल उतरताव. हे बघा ही पहिली पाटी आहे आणि दुसरी आहे. उतरा उतरा पटापट उतरा. काही शेटचा पैसा वारला, चैन दिसत बाहेर. रात निघली. चला गाईज बघा यांना सकाळी सकाळी एप्रिल फुल बनवलेला. आज एक तारीख म्हणून आईला एप्रिल फुल बनवले ना, मला आईला आयला एकदा बद्दल फोन लावून दे पहिले घरा. <laughs> आज एप्रिल फुल, एप्रिल महिना पुरे महिने एप्रिल बनवून टाका, काही टेन्शन नाही. असंच खेळत राहायचा तर ती मजा. चला या गाईज पोचलो दुकानामध्ये, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे, म्हणजे जामच भारी आहे. तर आता इथं मावरा दाखवता आणि लगेच मी माझ्या दुकानावर जायला निघता. सकाळचा नजारा बघा जरा मस्त वाटतं. असं वाटतं का आज पाणी पडन पडन म्हणजे पडन असाच वाटतं. चला ये साईडला मस्त पोची आणल्या. पोचान काही काही गाबुली आहे, काही काही नाही आहे. इकडे बघा हो दिसायला मस्त आहेत, खायला पण जाम भारी लागतील. हे वापस मोठे साईजचं पोची आहेत, बारीक कोलबी आहे. ये साईडला मस्त व्हाईट पापलेट आहेत. या काय बोलतात रे ना सुरमया. हे मोठं पापलेट, जितारी, गोल मासा, हलवं, माकल्या. एक माकली पाव किलोची माकली आहे, कशी माकली आहे. वापस कुपं आणलेली आहेत. हे तेली कुपट खायला आंबूट लागतात पण जाम भारी आहेत. आणि या साईडला बघा मस्त बोलार आणलेली आहे, काली बोलार एक नंबर लागेल खायला. किती भारी आहे बघा. आज जास्त काही आणली नाही, आईने अर्धी आणली, म्हणजे कोणतरी भागीदारीमध्ये होता, अर्धी अर्धी करून दोघी घेतलेली आहे. या साईडला मस्त बागरत, मांदेली, बोंबील, शिंबोऱ्या इकडं पण आहेत. यावा अरे मला कोलबीची लाल दोन मला दिल्या.
बरेच दिवस झालं आठवण येतं येतं पण इसारता सगळ्या इथंच. थांबा आता. हे बघा फेविक्विक तर गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे ती लावून जिथं आता ईशा निघलेली ती लावता आता. हे बघा इथे निशाण पहिलेच. बस हे बघा मस्त लावून घेतलेली आहे. साईड बी टाकू दे थोडा थोडा जेणेकरून जास्ती चिपकून राहील. बस आत्ता कसा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला चला दुकानामध्ये यायला यायला मध्ये चहावाला तर मस्त पिऊन जा बरं. ही बघा कशी मस्त झोपल्या.
अरे रूम में वाला वो लोग का बिस्तर नहीं उठाते.
हाय काही आता तिघे जण झोपलेले आहेत ना एक
ए कलुआ, वो लोग रूम में बिस्तर नहीं उठाते, ऐसे बिस्तर पड़ा रहता है.
आ गया. इसके लिए इतना खतरनाक सोया है. वो छोटू है, छोटू अकेला ही पबजी खेल रहा है उधर, बहुत खतरनाक.
ते काय करता माहिती का? अरे ते ते काय करता माहिती का तुला? त्यांचा आपला टाइम झाला साडेतीनला यायचा, मध्ये झोपतीन.
हाँ, तभी सोता है लोग.
हा चला या, अजून काहीच लावला नाही, टाइम तर चार वाजून गेला. आपला कल्लू वापस आला, पुरा लॉस मध्ये गेला आणि वापस दुकानावर आलेला आहे. आज तर बघा कसा लॉस मध्ये गेले आणि आली नाही का. दमला बिचारा दमला. ये कितना पैसा गया रे तेरा?
सत्तर हजार.
बस सत्तर हजार गया.
अरे हमारे लिए सत्तर बहुत है दादू.
बहुत है, बराबर बहुत है. लेकिन इतना डेअरिंग करके जाने का नहीं ना पहिला. दिवसात रोज दुकानावर भांडणं बिंडणं करायचा, कोण याला उलटा कोण बोलला लगेच मारायचा त्याला धरून. त्याच्या मला बायडी याला करला त्या दुकानावल्या, तो तिकडे झाला तो स्वतःहून आले. जाऊ दे बरं, लाखभर आपले होता ते मार्गाला न बरं कोणत्याशी भांडू नको, प्रेमाने मावरा धंदा कर असा सांगितलेला नाही का.
ये अपनी टेम्पो है ना दादू?
हाँ अभी अपने नहीं, मेरा टेम्पो है बे, अपना क्या बोलता है.
हाँ.
<laughs> सबका हाँ
अरे अपना मतलब अपना ही, सबका नहीं, अपना मतलब अपना.
अपना कैसा अच्छा है क्या?
बॉडी मस्त बना था उसके साइड साइड से पतरा मारना, पाइप पतरा आप है रोता रहता है, कितना जाएगा
मस्त मस्त. कौन सा पैसा नहीं है, पैसा देना. <laughs> तेरे पास बहुत पैसा है तो देना मेरे को.
घंटा पैसा है, पर पैसा होता तो ऐसी टेम्पो नया निकाला होता. पुरान के चक्कर में वो सीन ऐसा हो गया कि टेम्पो छोड़ दिया दादू. पहले वो सेठ क्या बोला मालूम है
हाँ
उसके, ए, तू वीडियो मत बना.
<laughs> चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. जसा दुकानामध्ये पोचले आता आपली युट्यूब फॅमिली आलेली आहे. काय बाबू कसा आहेस? बरा आहे ना? मग मोजेट येत आहे तर मला पण आणायचं ना एक, एकटा एकटा पिता दे. नको नको, पी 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 पी. ही बघा सगळी फॅमिली आलेली आहे.
मला ओळखते का?
ओळखते काय? भाऊ बघतो मी तुमचा.
माझा ब्लॉग बघता? नाव का माझा?
अर्जुन रे. ऋषिकेश काय?
<laughs>
ऋषिकेश, ऋषिकेश चॅनल.
ऋषिकेश. मला क बोलता?
दादा बोलतो काय? दादा,
अजून एक काहीतरी बोलत असते नीचे, आठवण कर.
दादा.
अजून अजून काहीतरी दुसरा.
काय?
<laughs>
उघडे बाबा सांग. रोशन अंकल बोलतो उघडे बाबा. बोल उघडे बाबा.
आमचा बाबू बरा. तुम्ही कसे आहात सगळी?
आम्ही मस्त वहिनी.
वहिनी मस्त आहे, गेले फिरायला गेले.
वाव बाबू बाबू ही बघ सगळं. बघ बघ लाव लाव लाव. वाव वाव. अंकल
हाय कर बाबू, हाय कर.
हाय कर. हाय बाय कर, बाय कर, बाय कर, टाटा कर.
हाय.
बाय कर, बाय बाय बाय. बघतो ना तू ब्लॉग.
या तर मस्त एक काला चहा लास्ट चहा तर पिऊन जाऊ मस्त. या साईडला आईला पण काला चहा आणलेला. तिला जास्ती चाय काही देत नाही आम्ही आजकाल, एकदम कमी चहा देतो ना. तो पण तिला तर काला तेन पण लिंबू टाकलेला, म्हणजे लिंबू पिलून टाकलेला वर्षा. चला तर काही रच्च बघा दहा वाजलं, दहा वाजलं, दुकानं बंद करून तर झालेली, तर थोडाफार बंद करता राहिले. आणि या साईडला बघा, या साईडला बघा मस्त हिसाब चालू आहे. बाई दोघांचा हिसाब घेता तसं क आपली बाई मॅडम आहे आणि हे त्यांचं शिष्य मॅडम आणि हे बाईचं स्टुडंट. रोज असा हिसाब घ्यायला लागतं आपल्या बाईला, नाही तर हे मधीन घपला करतात. <laughs> बरोबर ना रे? मग कसं उभा वही घेऊन दोघं जण उभत एकेकाची बारी लाईन मध्ये असती असती.
पेटीएम तीन हजार नौ सौ पचपन.
हे बघा असा रोज हिसाब असतं.
हाँ, ग्यारह हुआ, सात हजार माइनस करो.
पण लेट बंद करायला घेतला कारण की आपला जो बंटी होता तो जरा कामासाठी बाहेर गेलेला, म्हणून त्याचा ब्लॉग तुम्हाला त्याचे ब्लॉगमध्ये बघायला भेटन. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.